सुद्धा पूर्ण सहकार्य या कामी आपल्याला राहील हे मी स्पष्टपणे सांगतो. हे सगळं करत असताना नीलमताईंनी सुद्धा मागच्या दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये जे काम केलं तेही विसरता येणार नाही. नीलमताईंनी सुद्धा सगळ्या सभागृहाला योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे, सगळ्यांना सोबत राहून घ्यायचा. आम्ही आता कित्येक वेळेस नीलमताईंशी चर्चा वादविवाद केलेला आहे, परंतु तो एवढ्या पुरता आहे. तिकडे गेल्यावर त्यांच्या कॅबिनमध्ये चॉकलेट बिकलेट मिळाल्यावर सगळं शांत होत होतं, परंतु इथं मी भाकरवडी नाही खात, मी चॉकलेट फक्त. आणि म्हणून नीलमताईंच्या कॅबिनमध्ये गेल्यावर इथं जरी आम्ही वाद करत असू तरी तो इथल्या पुरता विषय असायचा, तो काही पुढे गेलेला असायचा नाही. मला असं वाटतं ती सुद्धा वेळ आपली येणार नाही असं मला वाटतं. निश्चित तसं आपण काम कराल. हे सगळं करत असताना डाव्या बाजूकडे जास्त लक्ष ठेवा. उजव्या बाजूचे लोक तुम्हाला रोज भेटतील, रोज त्यांचा तुमचा संपर्कच असतो, परंतु डाव्या बाजूकडे जास्त लक्ष ठेवा असं मी आपल्याला आवाहन करेल, विनंती करेल. कारण आम्हालाच बऱ्याच वेळेस, आता मी म्हणणार नाही नवीन मंत्री आले, जुन्या मंत्र्यातलं मी काय बोलत नाही, परंतु बऱ्याच वेळेस वेगळे कामाचा प्रश्न असतो आणि सभागृहात त्याला न्याय मिळत असतो. एखादा मंत्री भले न्याय देत नसेल, परंतु सभागृहात याला शंभर टक्के न्याय मिळत असतो. आणि म्हणून आपण डाव्या बाजूला जास्तीत जास्त लक्ष द्यावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करेल.